भाजपचा पराभव करण्यासाठी महाविकास आघाडीत सहभागी व्हायला आम्ही तयार आहोत, अशी भूमिका वंचित आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी सुरुवातीपासूनच घेतली आहे. आधी त्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी हातमिळवणी केली, नंतर मविआत प्रकाश आंबेडकरांना घेण्यासाठी ठाकरेंनी शरद पवार यांचीही NOC घेतली. मात्र गेल्या महिनाभरापासून काँग्रेसचे नेते याबाबत निर्णय घेण्यास तयार नाहीये. त्यामुळं वैतागलेल्या प्रकाश आंबेडकरांनी आता आघाडीतूनच नव्हे तर स्वबळावर निवडणूक लढवण्याचे संकेत दिलेत. रविवारी त्यांनी सोशल मीडियावर आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन करून यापुढे मविआच्या कार्यक्रमांना न जाण्याचं आवाहन केलंय. यावेळी प्रकाश आंबेडकर सुरुवातीपासूनच आघाडीत सहभागी होण्यासाठी इच्छुक दिसले. त्यांनी अगदी जाहीरपणे माध्यमांसमोर ही भूमिका बोलवूनही दाखवली. मविआच्या बैठकीत त्यांच्या प्रतिनिधींना सहभागी करून घेण्यात आलं. सुरुवातीला वंचितनं 27 जागांची अवास्तव मागणी केली, मात्र नंतर त्यात तडजोडीचीही तयारी दर्शवली. मविआतील काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या तीन पक्षांच्या जागा वाटपाच्या 4-5 बैठका झाल्या. त्यात शेवटच्या 2 बैठकात वंचितचे प्रतिनिधी हजर होते. हे सारं घडत असताना आमचा अजूनही आघाडीत समावेशच झालेला नाही, असं प्रकाश आंबेडकर सांगत आहेत. कोणत्याही क्षणी लोकसभा निवडणुका जाहीर होतील. भाजपसह काही पक्षांनी आपले उमेदवारही जाहीर केले. असं असताना महाराष्ट्रात अजून आपल्याला आघाडीत घ्यायचं की नाही याबाबत निर्णय होत नसल्यानं प्रकाश आंबेडकर संतापलेले आहे. त्यामुळंच रविवारी त्यांनी सोशल मीडियावर आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं. महाविकास आघाडीशी अजून वंचित आघाडीशी अधिकृतपणे युती झालेली नाही. त्यामुळं मविआतील घटक पक्षांच्या कार्यक्रमांना आपल्या कार्यकर्त्यांनी जाऊ नये. याबाबत मी किंवा वंचितच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांचा अधिकृत निर्णय जोपर्यंत कळवला जात नाही तोपर्यंत कुणीही इतरांच्या निर्णयावर विश्वास ठेवू नये, असं आंबेडकर म्हणाले. त्यामुळं वंचितच्या कार्यकर्त्यांमध्ये आघाडीबाबत संभ्रम निर्माण झालाय.